News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. जीवनाची वास्तवता अनुभवता व कल्पकता आलाप या काव्यसंग्रहात उतरली. राजन लाखे. ज्येष्ठ कवी सखाराम गोरे यांच्या आलाप काव्यसंग्रहाचे प्रकाशन. तरुणांसाठी प्रेम काव्यासह जीवनाला प्रेरणा व स्फूर्ती देणाऱ्या कवितांचा समावेश. संवेदना हृदयात उतरून जेव्हा शब्दरूपी उमटतात तेव्हा साहित्य काव्य निर्मिती होते. काव्य साहित्याचा दागिना आहे. काव्यातून मोठा छोट्या शब्दात व्यक्त होतो, असे प्रतिपादन अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे सदस्य राजन लाखे यांनी व्यक्त केले. नगरचे ज्येष्ठ कवी सखाराम गोरे यांच्या आलाप काव्यसंग्रहाचे प्रकाशन नुकतेच पार पडले. या प्रकाशन सोहळ्याप्रसंगी लाखे बोलत होते. नगर कल्याण महामार्गावरील जाधव लॉन येथे ज्येष्ठ साहित्यिक प्राचार्य खासेराव शितोळे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमासाठी पुणे विद्यापीठाचे अध्यक्ष डॉक्टर संदीप सांगळे, मसापचे केंद्रीय सदस्य जयंत येलुलकर, ज्येष्ठ साहित्यिक तथा कवी चंद्रकांत पालवे, रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य ज्ञानदेव पांडोळे, प्रकाशक गणेश भगत, ज्येष्ठ समाजसेवक जालिंदर बोरुडे, छायाचित्रकार शेवंतराव गोरे, माजी कलाशिक्षक हबीब मन्यार, संतोष कुमार गोरे आदी उपस्थित होते.
आज रोजी माझ्या आलाप या सातव्या काव्यसंग्रहाचं प्रकाशन राजन लाखे सर यांच्या हस्ते आणि प्रतिष्ठित मान्यवरांच्या समक्ष साजरं झालेलं आहे. त्याचप्रमाणे माझी वयाची 75 पूर्ण होऊन 76व्या पदार्पण केलेलं आहे. तो अमृत महोत्सवाचा कार्यक्रमही सर्वांच्या उपस्थितीने अतिशय आनंदाच्या आणि सुंदर वातावरणामध्ये साजरा झाला. या पुस्तकाला गणराज प्रकाशनने मला सहकार्य केलेले आहे आणि माझे सातही पुस्तके गणराज प्रकाशनच्या प्रकाशन आधिपत्याखाली प्रकाशित झालेले आहे.
नमस्कार. आज गणराज प्रकाशन अहमदनगर या प्रकाशन संस्थेच्या माध्यमातून नगर जिल्ह्यामध्ये साहित्य क्षेत्रामध्ये एक साहित्य चळवळ उभा करण्याचं काम केलं जातं आणि त्याचाच भाग म्हणून आज या ठिकाणी सरा तथा सखाराम गोरे यांच्या आलाप या कविता संग्रहाचा प्रकाशन सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. या कविता संग्रहाला सरा गोरे यांचे नातेवाईक, मित्रपरिवार, नगर जिल्ह्यातून विविध भागातून आलेले सर्व साहित्यिक मोठ्या संख्येनं साधारणपणे 1000 लोक या प्रकाशन सोहळ्यासाठी उपस्थित होते, याचा मला आनंद वाटतो. त्याचबरोबर कविवर्य सखाराम गोरे यांचा 75वा या ठिकाणी अमृत महोत्सव समारंभ या ठिकाणी संपन्न झाला. अतिशय आनंदानं हा समारंभ या ठिकाणी संपन्न झाला. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष सदस्य राजन लाखे साहेब या ठिकाणी या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून लाभले. त्याचबरोबर या ठिकाणी मराठी अभ्यास मंडळाचे अध्यक्ष माननीय संदीप सांगळे सर असतील किंवा खाशीराव शितोळे सर असतील, चंद्रकांत पालवे, जयंतजी येलुलकर, ज्येष्ठ समाजसेवक या ठिकाणी जालिंदरजी बोर्डे साहेब, ज्ञानदेवजी पांडुळे आणि सर्वच मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अतिशय आनंदानं हा समारंभ या ठिकाणी संपन्न झाला. गणराज प्रकाशनाचं हे 186वं पुस्तक आज या ठिकाणी प्रकाशित झालेलं आहे, याचा मला आनंद वाटतो. गणराज प्रकाशन नवोदित प्रतिष्ठित साहित्यिकांना प्रेरणा प्रोत्साहन देण्याचं काम सातत्यानं करत आलं, याही पुढे करणार आहे आणि साहित्य चळवळ उभा करण्याचं काम प्रकाशनाच्या माध्यमातून केलेलं आहे. यासाठी सर्व नगरवासियांचं या ठिकाणी सातत्यानं यश लाभतं. सर्वांना मी या निमित्तानं धन्यवाद देतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 घडामोडी, Ahilyanagar.